ते गाडी बघा व्यवस्थित आतून आणि सर्व मॅटसुद्धा बघा व्यवस्थित साबणाच्या पाण्याने व्यवस्थित गाडी आतून आणि बाहेरून सर्व पुसून घेतलेली आहे. चला हे बघा आपली गाडी घेऊन मी आलो आहे गेस्टला फिरवायला, रत्नागिरी दर्शन आणि गणपतीपुळे दर्शन. आता इथे थिबा पॉईंटला आलो आहे बघा. आणि इथे झाडं बघा येलो येलो झाली आहेत झाली आहेत ना, आणि ते खाली पडल्यावर किती सुंदर वाटतंय बघा बघायला.
हे पडली बघा. बघा थिबा पॉईंटला जर आलात ना तर इथून असं वॉकिंगचं एक व्हिडिओ छान होऊ शकतो. एकदम मस्त वाटलं बघा. चला नेक्स्ट पॉईंट आपला मांडवी बीच किंवा गेटवे ऑफ रत्नागिरी. थोडीशी हालत खराब झालेली आहे, तुम्ही पण प्रत्यक्ष बघा. I guess आपल्याला कधीतरी साफसफाई मोहीम इथे केली पाहिजे. जरा जरा आपण मोठा ग्रुप आलो पाहिजे आणि इकडे जरा क्लीन केलं की जरा व्यवस्थित वाटेल. एकदम छान आणि मस्त समुद्र तर बघण्यासारखं आहे. इसमें एक ज्यूस आहे ना, त्यांनी त्यातला ट्रे काढला. मशीन बघा कशी वेगवेगळ्या ते काढतात. अच्छा इसमें आ गया. एक ग्लास कितने का है?
तीस रुपये.
तर हे बघा आपल्या रत्नदुर्ग फोर्टच्या शेजारी नवीन जे बनलेलं आहे ते शिवसृष्टी. इथे एंट्री फीज आहेत, मोठ्यांना तीस, बारकांना पंधरा रुपये. तिथे आपलं रत्नदुर्ग फोर्ट. तर हा व्ह्यू बघा गणपतीपुळ्याचा, किती सुंदर आहे.
इथे बघा ही बोट आहे बघा, आपलं जय विनायक मंदिर तिथे आहे जयगडचं, आणि इथे बोट आहे. या बोटच्या आतमध्ये काय ते आपण बघूया आता. चला, आपली गाडी बघा तिथे पार्क केली. आता बोटच्या वरती येऊया आपण. वाव, हे काय लिहिलंय? क्रूज शिप. आतमध्ये वेगवेगळे वेगवेगळे शिप ठेवलेले आहेत. इथे महालक्ष्मी मंदिर, इथे नेव्हीची शिप, इथे बी एम सी बघा, मुंबई महानगरपालिका. वाव, छान वाटतंय ना? फॅमिलीला आणलं पाहिजे. इथे मस्त गार्डन बिर्डन डेव्हलप केलेलं आहे. आणि आपण कुठे आलो विचाराल तर आपण आता जय विनायक टेम्पलला जातोय.
म्हणते अरे त्याला
चला, बीचच्या जवळ आहे बघा मी. आणि इथे हे चुपाईचे आंबे असतात ना, ते घेतलेत मी मम्मीसाठी. आणि काजल पण आंबे बिंबे खाते आणि मी पण खातोय बघा. आणि भाई, आम्ही चौघच आंबे एकदम आंबे लवर आहेत, मँगो लवर, ते घेतलेत बघा.
वा, किती सुंदर वाटतंय बघा हे. सनसेट झालेला आहे आणि ही आपली आहे काजीरभाटी बीच.
कोणी आलं ओंकार?
हे कोणते आहेत माहिती आहे काय?
हे वेगळे आहेत.
राय रायवल आहेत, रायवल चुपायचे आहेत ते.
रायवळ आहे. हा, दिसतायत कसे.
दाखव काजल, किती रुपयाचे असतील हे सर्व सांग. सर्व एक अमाऊंट सांगा सर्व किती.
पाचशे.
हां नाही चुकलं.
<laughs>
हे सर्व कितीला आहे सांग. दाखव वरती दाखव, दोन्ही सर्व पिशव्या वरती दाखव पहिले.
हजार. हजार. तीन पिशव्या आहेत.
एवढे पिशव्या कितीला आहे सांगा लवकर.
किती किती एक एक डझन आहे काय?
नाही सांगा तर एवढं ते ते नंतर सांगा, पण कितीला असतील एवढे पिशव्या सांगा मी.
नाही, एक एक किलो. काय माहिती बाबा.
सहाशे रुपये.
तू किती बोलते?
तीन पिशवे.
हजार.
सहाशे रुपये. तू किती बोलते?
हजार.
हे आहे तीन पिशवे अडीचशे रुपयाचे.
हा,
हां, आणि मी तिथे ऑलरेडी तीन मला खायला दिले, दोन खायला दिले त्यांनी,
अडीचशे काय पण बोल.
कापून
एवढेच असतो?
कापून दिले. हो,
कसे ते एवढेच असतो?
रायवळ आहेत ते.
रायवल आहेत कोण गावकरी असे देऊन टाकतात. मी काय कमी जास्त नाही केलं, मी ते काहीच बोललो नाही.
हो. हा,
त्यांनी जो भाव दिला मी त्या भावात घेतलं.
मस्त.
मस्त ना, मस्त आहेत, गोड गोड आहेत.
हा.
आणि त्यावरून ना ते बघ त्यांची बोलण्याची पद्धत बघ काय आहे. त्यांनी काय बोललं, बारा बारा देतात ना, डझन डझन देतात.
हा हा हा.
त्यावरून दोन दोन अजून टाकले. का बोलतात, काय बोलले माहिती काय, कधी कोणतं काय खराब बिराब निघाला तर दोन राहू दे तुम्हाला एक्स्ट्रा.
होय. हा, बघ मग ह्याला म्हणतात माणूस.
आम्हाला ते काहीतरी एक शब्द बोलले की आम्हाला ते असं आवडत नाही, काहीतरी बोलले ते, काहीतरी शब्द बोलले ते.
हा हा हा.
मी बोललो thank you.
होय होय. हा
मग कमी घेतले होते, मग मी अजून घेतले त्यांच्याकडनं, त्यांच्या या ॲटिट्यूडमुळे.
हा. बरोबर बरोबर.
बरोबर आहे ना, म्हणून मी एक पिशवी घेतली होती, दीड पिशवी होती तर तीन पिशव्या घेतल्या असं.
हा हा.
मग त्यांच्याकडे खाल्लं पिल्लं पण पण. चला, हापूस पायरी रायवल असे आणलेले आहेत आपण.
मस्त.
तर हे हे ना हे डायरेक्ट चुपायचे असतात काजल असे, आणि धुतलेलेच आहे त्यांनी.
छोटे. हम्म.
तर हे बघ, एक एक घे इकडे.
नाही, मी चुपावाले खात नाही.
अरे तू ट्राय तरी करस. इथे इथे हे चाव मार आणि चूप बघ, ज्यूस येतो काय. हां चाव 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 तरी थोडासा भाग काढ आणि चाव.
पप्पे दिले आधी.
मम्मीला पण देतो.
धुवायला नको.
धुतलेले त्यांनी, धुवून दिलेले होते.
होय.
ठीक आहे, इकडे चाव आणि चुपून बघ जरा.
हा.
कोणाचा फोन आला, तुझा का मम्मीचा?
मला.
जा बघ जा. आवडतात जास्त. तिला बोललो.
हॅलो, हा बोल.
हम्म.
हा थांब एक मिनिट.
काय
उषा दियाचा फोन आहे, आंबे विचार.
काय आंबे विचारते. आता हे आंबे संपायला वेळ लागणार.
हे एवढे आंबे.
आता
अगं आताच ओंकार आला ना, यशला सोड.
तीन डझन घेऊन आला.
कुठं पालगोड बिलगोड तिचं सगळं घेऊन गेलेला पाहुण्यांना. हे बघ आता आला.
हे चांगले आहेत ना,
हे कुठून आणले?
आवडले तुला?
मस्त आहे.
तुम्हाला सांगतो, हे ना, हे जेवताना असं एक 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 माणसं खातात ना, ही वाले एकदम छान लागते ना.
जेवताना काय असेच पण चुपायला चांगले.
हापूस, पायरी आणि रायवल. रायवलचा पण नंबर चांगला असतो खाण्यामध्ये. कसं वाटतंय?
होय, खरे खरे रायवल चांगले.
मस्त आहे.
हेच ना.
हा, हापूसपेक्षा बादच नाही.
बघा वरती थोडंसं असं खड्डा करायचा, म्हणजे वरचं कवर करायचं आणि
होय.
मस्त आहे ना.
मस्त साखरी आंब्यासारखे.
एकदम शुगर मस्त वाटतं ना एकदम.
मस्त साखरी आंबा.
हम्म. म्हणून तिला बोललो की माझ्या मम्मीला आवडेल हे, दे बोललो एक. तुला माहिती आहे हे मी विकत नाही घेतलं होतं, तुम्हाला हे पण सांगतो मी, हे विकत घेतलं नव्हतं, त्यांनी मला हे असंच खायला दिलं.
हा. हा.
खा बोलतो, खा.
हा.
मग मला बोललो हे तर भरपूर छान आहे. मग एक मग द्या बोललो, किती रुपयाला डझन आहे तशी द्या बोललो मला.
हम्म.
मग त्यांनी मला दिले.
आणि भाईला बोलव, भाईला दे मला.
मला दिलेला पण हा कडक होता, पण गोड आहे एकदम.
हा हा घ्या, हा नरम आहे.
हा, गोड आहे.
भाई मस्त लागतोय ना, मस्त लागतोय ना.
हा बघा, हा झालाय बघा. हा हापूस आहे.
हा.
मग काप तू. वहिनी तुम्ही कशी खाताय का सोलून खाताय?
नाही.
सोलून नाही, असा तो चुपा तो डायरेक्ट.
ऐकलं का? चांगलं आहे.
हे काय हे दाखव, असं दे मला कापून, हे जरा चव बघू दे याची.
भाईला चांगला नरम दिला. हे बघ, हे रायवल आहे ते बघ, काय काय रायवल आहे, काय काय हापूस दिले, मिक्स दिले तुला.
हा मिक्स
झाड पिके आहे ते.
थांब थांब ओंकार.
हे झाड पीक आहे ते बरोबर, ती तेच बोलली.
हा, झाड पिके आहे. हा हा.
हे खाऊन बघा,
हा बघा, हा बघा.
हे खाऊन बघा भाई.
काय सगळ्यांनी एक एक फोड केला, आंबा संपला.
हे मला दे, तू तू कोय खा, तू कोय खा.
हे घे, तुला घे, कोय दे मला.
हे खाऊन बघूया आपण कसे.
सगळ्यांनी एक एक फोड घेतली, आंबा संपला.
ते दादा देते मला.
आई ग.
हम्म हा वेगळा आयटम आहे,
हा कोणता आहे?
हम्म.
हा वेगळा आयटम आहे.
हा झाडावर पिकलेला.
हे आयटम वेगळा आहे काहीतरी.
हा आयटम वेगळा आहे. जरा आंबट आहे ना, थोडंसं लागतं एकदम, पण छान लागतात.
मस्त आहे उलट, चांगलं आहे, चांगलं लागतंय.
झाड पिका.
कुठून आणला मग काय?
हे आरे आरे वारे बीचकडनं आम्ही ते काजीरभाटी बीचला होतो, काजीरभाटी बीचला होतो ना, तो दाखवला ना, तिथे ते आंबे विकत होते.
हम्म.
तिथेच ना सर्व ते टुरिस्ट आले होते ना, मुलं मुलं सर्व तिथेच बसून खात होते कापूनच. तर मी पण दोन खाल्ले, मी बोललो चव चांगली घेतली. मग असं तिथे बसून ना पहिला खावा तिकडच्या तिकडे, बरोबर आहे ना? एक दोन हम्म काप मोठे मोठे जे आहेत ते काप, हे ना छोटे ना मोठे काप ना.
हम्म, आणि मग घ्या असं खाऊन.
तर एकटी काजलनी हे आंबे बघा, पिशव्या दाखवा, तीन डझन कुठे गेले? साडेतीन डझन
पोटात.
पोटात. तिन्ही तिन्ही नाही, मी पण खाल्ले, मम्मीनी पण खाल्ले, भाईनी पण खाल्ले, काजलनी पण खाल्ले.
मी एकटीने नाही खाल्ले, सगळ्यांनी खाल्ले.
प्रधानमंत्रीचा फोन आलेला आहे, एवढे जास्त आंबे खाल्ले, एवढे जास्त आंबे खाल्लेत ना म्हणून प्रधानमंत्रीचा फोन आलेला आहे तुम्हाला.
कॉल सेंटर ते बोलतात बागा आम्ही तुमच्या नावावर करून टाकतो.
एवढे जर तुम्ही आंबे एवढे जर तुम्ही आंबे खात राहणार तर आम्ही सप्लाय कुठे करणार?
हम्म.
चला, एक पिशवी संपली नाही की परत
आंबे आंबे आंबे.
आंबेवाली आली.
परत आम्ही लोकल गावातून.
ते नाही संपले तर हे ओरिजिनल हापूस.
हे किती डझन आहेत? तीन डझन.
येस.
काढा बघूया एक एक.
पण आता मला आंबा नको.
पहिल्यांदा आईच्या तोंडात ना ऐकते हा काय.
आज
तुम्ही सांगितलात ना काकी.
अगं आता मला खायला नको, आता
हा.
आता नको, आज मन भरून खाल्ले.
खाल्लेले ना. आता किती डझन खाल्ले आम्ही? किती खाल्ले?
परत तीन डझन मागवले.
हा आता आपण किती खाल्ले?
ऑलमोस्ट तीन डझन खाल्ले.
तीन डझन खाल्ले आम्ही.
हा.
तीन डझन आम्ही आंबे खाल्ले, सहा राहिले.
आणि अजून नाही.
<laughs> आणि हे बघा आता परत आम्ही मागवलेले आहेत.
हा हे उद्यापासून,
हे उद्यापासून हे बघ मस्त एकदम मम्मी.
पिकलेले नाही ना.
हे उद्यापासून.
वा वा, काय मग दोन चार कापूया का आता परत?
नको नको
ए नको बाबू
नको दादा,
नको
नको
एक
नको.
बाबू, एकसारखा नको,
नको.
पाय
<laughs>
बास झाला.
पायरी संपो खाल्ली.
आणि हे काय इकडे हे काय केलं मम्मी तू?
साठ.
अरे ते या लोकांनी खुर्चीवर सुकायला टाकला, ते इकडे टेबलावरच होता ते बरा होता.
ह्याच्यावर पाहिजे ह्याच्या वड्या चांगल्या पडल्या.
हा वड्या चांगले पडले असते.
हे अजून व्हायचं आहे.
लय व्हायचं आहे.
अरे उद्या परत दाखवायचं होणार.
हा पण ते एका बाजूला झाला ना.
या आमच्याकडे सर्वांनी आंबे खायला या. आमच्याकडे आंबे बघा केवढे संपतात, बापरे. चला आज जेवण बघा सर्व रेडी ठेवलेलं आहे आम्ही. तर इथे व्हेज आहे, इथे नॉनव्हेज आहे. व्हेजचे थाली आम्ही वाढणार आहे आणि नॉनव्हेजची थाली पण वाढणार आहे. तर व्हेज दाखवू का नॉनव्हेज सांगा? व्हेज दाखवू का नॉनव्हेज?
दोन्ही.
नॉनव्हेज दाखवूया. तर इथे बघा हे क्रॅब लॉलीपॉप बनलेले आहे आज. क्रॅब लॉलीपॉप सोबतच इथे बनलेले आहे सुरमई फ्राय. सुरमई फ्रायचे पीस दिलेले आहे. सोलकढी आपली इथे बघा सुरमईची करी बनलेली आहे. इकडे आपले भाकऱ्या. हे झालं नॉनव्हेज. आता व्हेजमध्ये ही एक भाजी आहे बघा, ही वालीची शेंगाची भाजी. इकडे मूग मटकीची भाजी बनलेली आहे आज. आमरस, लोणचा, सॅलेड, आपले भात आणि इकडे आपलं वरण. तर एवढे सर्व आयटम्स आम्ही रेडी केलेले आहेत. आता ताटं वाढतो आणि इथे आपले भजीसुद्धा होतात ना गरम गरम.
हे बघ झालं.
ओके चला आज बघा स्टार्टरमध्ये आपण क्रॅब लॉलीपॉप आणि इथे तुम्हाला जी सुरमई थाली दाखवतोय, काल पण त्यांनी तीच खाल्ली होती ना, मग आज पण एक तुम्ही विचार करा, जर कोणते गेस्ट मग मी हे सांगतात की आम्हाला तीच थाली हवी कालची,
हो.
हो
मग काय असेल थालीला चव असेल, बरोबर ना?
त्यांना आवडली म्हणून. हो.
तर कालसुद्धा हीच थाली सर्व झाली होती, आज पण हीच थाली सर्व होते आणि आज व्हेज थाली पण अशी सर्व झाली बघा सर्व. ओके. आणि आजपासून आप कालपासून आपण कोलंबी आपण मोठ्या ह्याच्यात द्यायला सुरुवात केलेली आहे.
हम्म जरासं रस्सा सोबत.
हां, ग्रेव्ही कोलंबी सर्व असं त्याच्यात, म्हणजे जी छोटी होती ती मोठी केलेली आहे. चला एक एक जाऊ द्या बाहेर.
चला,
काय पण खात दिसते.
इकडे दोन प्रकारचे आंबे सहज दिसतील तुम्हाला. वेगवेगळे वेगवेगळे आंबे आहेत बघा. हा आंबा वेगळा, हा आंबा वेगळा. कॉम्बिनेशन केलेलं वाटतं मम्मीने काय तर. आणि झालं आहे बघा, ॲडव्होकेट नाही पडत आहे. आणि आमची डीमार्टची शॉपिंग काय नेहमी होतच राहते बघा. तिथे बघा बुबूंसाठी बिस्किट, आपल्या होमशीसाठी हँडवॉश, आपल्या होमशीसाठी घी लागतं कधी कधी, लादी पुसण्यासाठी, कांदे कापण्यासाठी ही मशीन काजलने घेतलेली आहे. बाकी इतर काय ना काय तर आहेच बघा सर्व. अशी शॉपिंग होत राहते मध्ये मध्ये. काय खाते ती? आईस्क्रीम? ही बाई हिच्या तोंडाला पाणी सुटलं, पण ही खात नाही ना.
नाही नाही खाल्लं.
दाखव, ती खाते आईस्क्रीम.
नाही खाल्लं.
खाल्लं बघून आईस्क्रीम. तर व्हेज थालीमध्ये इकडे वालाची भाजी, बटाट्याची भाजी, तिखट डाल, सॅलेड.
हे बोल बोल. तो भात बरोबर आहे.
हां हां भात द्या इकडे, भात येतो आहे बघा सर्व.
कमी आहे.
तर अशी थाली आहे बघा इकडे. आपले दहा प्रकार ह्याच्यात असतात व्यवस्थित. चपात्या पण आपले दोन दोन असतात आणि भाकरी घेतली तर भाकरी एक असते ताटामध्ये.
हा.
हा तीन व्हेज थालीची ऑर्डर आहे आपली. हे गरम गरम भात आलेला आहे आपला. ही थाली रेडी झाली, फक्त ह्याच्यात पापड. पापड रेडी आहे, पापड तिकडे बनतात आहेत.
हो.
चला, इथे तीन व्हेज थालीची ऑर्डर आहे. वहिनी, ही थाली जाऊ दे बाहेर. ही झाकून न्या आणि त्यांना ती एक एक्स्ट्रा थाली प्लेट हवी होती, मग त्यांना ती द्या. आणि तशी व्हेज थालीमध्ये काजल ही एक प्लेट जाऊ दे बाहेर. तोपर्यंत मी तुम्हाला ही दाखवतो. इथे बघा वाल बिरड्याची भाजी, बटाट्याची भाजी, वरण भात, तिखट डाल आहे इकडे पण, सॅलेड, लोणचं, सॅलेड, लोणचं, पापड, दोन चपाती, आमरस आणि इथे आलूवडी. तर असे तीन व्हेज थालीची ऑर्डर आहे बघा आपली.